नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची तयारी करताय? असं म्हणतात की पूजेची पूर्वतयारी जितक्या मनापासून करावी तितकीच प्रसन्नता पूजेत उतरते. म्हणूनच ऐनवेळी तुमची गडबड होऊ नये यासाठी आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी लागणाऱ्या संपूर्ण साहित्याची यादी. तुम्ही वही पेन घेऊनही यादी नोट करू शकता किंवा या व्हिडिओचा स्क्रीनशॉटही काढू शकता. चला तर मग पाहूया पूजेचे साहित्य. 1. सर्वात आधी स्थापनेसाठी लागणारे साहित्य. देवीच्या स्थापनेसाठी आपल्याला लागेल एक चौरंग किंवा पाट, त्यावर अंथरण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे एक नवीन किंवा स्वच्छ वस्त्र, तसेच कलशाखाली राशी मांडण्यासाठी थोडे तांदूळ किंवा गहू. 2. कलश स्थापनेचे साहित्य. कलशासाठी एक तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या, त्यामध्ये टाकण्यासाठी 1 रुपयाचे नाणे, एक सुपारी, थोड्या अक्षदा, हळद कुंकू आणि दुर्वा. कलशाच्या मुखावर लावण्यासाठी 5 विड्यांची पाने किंवा आंब्याची डहाळी आणि त्यावर स्थापन करण्यासाठी एक शेंडी असलेला नारळ. 3. देवीचा शृंगार आणि सजावट. आई महालक्ष्मीचे रूप सजवण्यासाठी देवीचा मुखवटा आणि तिला नेसवण्यासाठी एक खण नारळ किंवा ब्लाऊज पीस. देवीला घालण्यासाठी मंगळसूत्र, तोडे आणि इतर दागिने, तसेच 5 प्रकारची सुगंधी फुले आणि हार. 4. मुख्य पूजेचे साहित्य. प्रत्यक्ष पूजेसाठी हळद कुंकू, अष्टगंध किंवा चंदन आणि अक्षदा. वातावरण शुद्ध करण्यासाठी सुगंधी अगरबत्ती, धूप किंवा कापूर, तसेच दिव्यासाठी समई, निरांजन, वाती आणि तूप किंवा तेल. 5. नैवेद्य आणि इतर. नैवेद्यासाठी 5 प्रकारची फळे, दूध, साखर आणि लाह्या, बत्ताशे. गणपतीच्या पूजेसाठी एक सुपारी आणि एक विडा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कहाणी वाचण्यासाठी मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रतकथा पोथी. तर मंडळी, हे होते पूजेसाठी लागणारे आवश्यक साहित्य. ही तयारी पूर्ण करा आणि निश्चिंत मनाने देवीच्या स्वागताला सज्ज व्हा. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी पूजा विधी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.